मुलांनो, मराठीच्या तासामध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात Savita Phawade academy YouTube channel. तर मुलांनो, आजच्या मराठीच्या तासाला आपण नवीन धडा चालू करूयात. धडा खूप चा छान आहे. धड्याचे नाव आहे गुरुपौर्णिमा. धडा आहे चौदा नंबरचा. तर मुलांनो, लक्षपूर्वक ऐकायचा आहे. खूप छान असा धडा आहे. आपण पहिल्यांदा मोठ्याने वाचूयात. मोठ्याने याच्यासाठी वाचायचा की तेव्हाच तुम्हाला छान असं कळेल की धडा कसा वाचायचा, या धड्यामध्ये काय आहे. प्रत्येक धडा तुम्ही ज्यावेळेस तीन वेळा वाचाल मुलांनो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर अगदी सहज, अचूक आणि छान असं लिहिता येईल. त्याच्यासाठी मी एकदा तुम्हाला धडा वाचून दाखवणार आहे की प्रत्येक शब्दाचा उच्चार कसा करायचा, लक्षपूर्वक ऐकायचा आहे. Please pay attention. तर चला सुरुवात करूयात. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा गुरुपूजनाचा दिवस. ह्या दिवशी मठात, देवळात, आश्रमात, शाळेत, महाविद्यालयात, गुरुकुलात गुरुचे पूजन केले जाते. आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देवदेवता यांना जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व गुरु आणि सद्गुरू यांना आहे. मानवी जीवनातल्या जडणघडणीमध्ये गुरुचे स्थान हे अनन्यसाधारण आहे. गुरूंमुळे आपल्या जीवनाला आकार मिळतो. नवजात जन्मलेल्या बालकाची प्रथम गुरु माता असते. बाळ चालायला बोलायला लागले की त्याच्यावर संस्कार घडवतो तो पिता. शालेय जीवनात ज्ञान, कला, विज्ञान यांचे जे आपल्याला धडे देतात ते शिक्षक शिक्षिका. आपण कोण आहोत, आपल्या जन्माचे कारण काय आहे याचे ज्ञान गुरूंमुळे मिळते. अशा अनेक व्यक्तिमत्वामधून आपल्याला गुरुचे महत्त्व कळते. गुरु शिष्याच्या नात्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण कोणाचे तरी शिष्य आहोत या भावनेत एक कृतज्ञता वाटते. भारतीय परंपरेत गुरु शिष्याच्या जोड्या प्रसिद्ध आहेत.
याज्ञवल्क्य, जनक, सांदीपनी कृष्ण, सुदामा, विश्वामित्रा, राम, लक्ष्मण, परशुराम, कर्ण, द्रोणाचार्य, अर्जुन अशी गुरु शिष्य परंपरा आहे. मात्र एकलव्याची गुरुनिष्ठा पाहिली की सर्वांचेच मस्तक नम्र झाल्याशिवाय राहत नाही. भगवान श्रीकृष्णांनी गुरुच्या घरी लाकडे वाहिली. संत ज्ञानेश्वरांनी वडील बंधू निवृत्तीनाथ यांनाच आपले गुरु मानले. तर संत नामदेव साक्षात विठ्ठलाशी भाष्य करीत असत. त्या नामदेवांचे गुरु होते विसा विसोबा खेचर. भारतीय संस्कृतीत गुरुला नेहमीच पूजनीय मानले आहे. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिली त्या व्यास मुनींना आपण वंदन करतो. त्यांच्यासारखे श्रेष्ठ गुरुजी आचार्य अद्याप झाले नाही. व्यासांना शास्त्रात देवाप्रमाणे मानले आहे. एवढेच नव्हे तर महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आहेत. ज्या ग्रंथात धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र, मानसशास्त्र आहे असा सर्वश्रेष्ठ ग्रंथ त्यांनी लिहिला. ज्ञानियांचा राजा म्हणून ज्याला मानतात त्या ज्ञानेश्वरांनी सुद्धा ज्ञानेश्वरी लिहिताना व्यासांचा मागोवा घेतू असे म्हणून सुरुवात केली. गुरुच्या उपकारांनी आपले मन कृतज्ञतेने भरून येते तेव्हा आपल्या तोंडून श्लोक बाहेर पडतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर मुलांनो, आज आपण इथेच थांबूयात आणि पुढच्या तासाला पुन्हा एकदा आपण या धड्याची उजळणी करत सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे कशी लिहायची ते बघूयात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you kids, thank you children, thank you parents, thank you teachers.